तडजोड केली की पुढे फक्त जोडाजोड असते, ठिगळे लावलेल्या गोदडीसारखी. बघणाऱ्याला कितीही आकर्षक वाटू दे, पांघरणाऱ्याला कितीही उबदार वाटू दे, पण ज्याने तुकडे जोडून जोडून ती शिवली त्यालाच माहीत असतं प्रत्येक टाका टाकत असताना कितीदा सुई टोचली, कितीदा रक्त आले, किती वेळा उसवून पुन्हा पुन्हा जोडणी केली. अगदी आपल्या आईबापासारखी बरं का. आपल्या आईबापांनी संसार करताना आपल्या लेकरा बाळाला जी साठवण केलेली असती ना, की माझे लेकरं मोठं झाल्यावर माझ्या लेकरांना ही होईल ती होईल, ते अगदी गोदडी शिवताना जसं सुई टोचती तसं आपले आईबाप आपल्यासाठी साठवण करताना त्यांना कितीतरी सहन करावं लागलेलं असतं, कितीदा तरी टोचलेलं असतं, पण ते आपल्या लेकरांना कधी कळत नाही. त्यांना फक्त इतकंच की आकर्षक वाटू लागतं आणि उबदार वाटू लागतं. पण ते उबदार आणि आकर्षक सगळं जमवायला मेहनत आपल्या आईबापानं किती घेतली ही जाणीव त्यांना राहत नाही. म्हणून लग्न झाल्यानंतर पोरं आपल्या आईबापाला चिडचिड करतात आणि घराबाहेर काढतात. एक वेळा तरी विचार करा ह्या गोष्टीवर.